New Perfect Study Center. Today's Maha TET News Update. शिक्षक भरतीतील रुपांतरित फेरीद्वारे 3150 उमेदवारांची शिफारस. उमेदवार उपलब्धतेअभावी 2564 पदे रिक्त. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच शिक्षक भरती ही होणार आहे. त्याचप्रमाणे आता 7 जुलैला CTET आहे. सर्व विद्यार्थ्यांनी CTET crack करून घ्यावी आणि जवळपास 90 म्हणजेच 90च्या वर मार्क मिळवावेत. तसेच CTET नंतरच लगेच आपल्याला TET बघायला मिळणार आहे आणि TETसुद्धा ही ऑगस्ट आणि सप्टेंबर दरम्यान होण्याचे संकेत आहेत. आणि त्याचनंतर डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये जे TAIT अभियोग्यता चाचणी एक्झाम आहे ते सुद्धा होणार आहे. तर चला बातमी बघूयात. राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत समांतर आरक्षणातील भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त पदे त्या सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण पदांमध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार रूपांतरित फेरीमध्ये 5714 रिक्त पदांपैकी 3150 पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आली असून 2564 पदांच्या विषयांसाठी त्या आरक्षणाचे उमेदवार उपलब्ध न झाल्याने ती पदे रिक्त ठेवण्यात आली आहेत. शिक्षण विभागाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. शिक्षक भरती प्रक्रियेत मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारात 25 फेब्रुवारी रोजी 11,085 उमेदवारांची गुणवत्ता यादीद्वारे निवड करण्यात आली. त्यापैकी 6182 उमेदवार शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. उर्वरित उमेदवारांची नियुक्ती प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात आहे. गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्याने जागा रिक्त आहेत. त्यात माजी सैनिक, भूकंपग्रस्त या प्रवर्गातील उमेदवारांच्या उपलब्धतेबाबत पुन्हा पडताळणी करून भरतीच्या कार्यवाहीचे निर्देश राज्य शासनाने दिले होते. त्यानुसार सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागवून शासनाला सादर केली. त्यानंतर माजी सैनिकांची 484 पदे रिक्त ठेवून उर्वरित पदे रूपांतरित करण्यास शासनाने मंजुरी दिली. स्वप्रमाणपत्रात दुरुस्तीची संधी. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची, अर्धवट, अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवारांची प्रसिद्ध झालेल्या याद्यांमध्ये शिफारस झाली नाही, त्यांच्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी स्वप्रमाणपत्रात दुरुस्ती करण्याची सुविधा दिली जाणार आहे. नव्याने जाहिराती घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रातील बदल विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. अशाच प्रकारच्या Maha TETशी रिलेटेड आणि शिक्षक भरतीशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.